devachiye dwari कीर्तनाची वारी.
लक्षात घ्या मायबाप, हे स्वातंत्र्य असंच नाही मिळालं. स्वातंत्र्य खऱ्या अर्थानं मिळवण्यासाठी प्रत्येक या देशातील नागरिकानं स्वतःच्या रक्ताचं, स्वतःच्या जीवनाचं बलिदान दिलं, म्हणून खऱ्या अर्थानं हा स्वातंत्र्याचा अग्निकुंड पेटून उठला. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती खऱ्या अर्थानं आमच्या लक्षात यायला हवी. स्वातंत्र्य सैनिकांनी केला तो जगाचा प्रपंच होता, तुमचा माझा प्रपंच म्हणजे खऱ्या अर्थानं स्वतःच्या स्वार्थाचा प्रपंच आहे. मग पहिला प्रश्न असा निर्माण होतो, मग आम्ही देशभक्त नाहीत का? सीमेवर लढणारा जवान जर देशभक्त आहे, आजच्या दिवशी मला एक प्रामुख्यानं सांगावंसं वाटतं, प्रत्येक भारतीय नागरिकानं काही विचार मात्र करायला हवेत. आज अवस्था इतकी भयंकर झाली, आम्ही स्वतःला देशभक्त म्हणवतो, मात्र आमच्या देशभक्तीच्या व्याख्या काय आहेत याच्याबद्दल कधीही विचार करत नाही. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे, सगळ्यात मोठी. पहिल्यांदा आम्हाला हे समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे, आम्ही देशभक्त नाहीत का? सीमेवर लढणारा जवान ज्याप्रमाणे देशभक्त आहे, इथं बसलेला आणि ऐकणारा प्रत्येक जण देशभक्त आहे. फक्त आमच्या देशभक्तीच्या व्याख्या काय आहेत याबाबत आज आम्हाला विचार करणं गरजेचं आहे. देश महासत्ता होईल? हो, नक्कीच होईल. या नवीन वर्षात प्रत्येकानं जर हा प्रण केला की खऱ्या अर्थानं मी माझ्या देशाचं संविधान लक्षात ठेवील, मी माझ्या देशाची प्रतिज्ञा लक्षात ठेवील, तर खऱ्या अर्थानं देश महासत्ता होण्यापासून कुणीच वाचवू शकणार नाही. पण नेमका आम्ही देशभक्त आहोत कसं? पगार मुबलक घेणाऱ्या आमच्यासारख्या गुरुजींनी आम्हाला प्रतिज्ञा शिकवली. तीनशे पासष्ट दिवस आम्ही शाळेत प्रतिज्ञा म्हणत गेलो, पण शोकांतिका माझ्या देशाची ही आहे, आम्ही प्रतिज्ञा ऐकली, ती पाठ केली, मात्र आचरणात कधी आणली नाही, म्हणून आजपर्यंत माझा देश महासत्ता झाला नाही. सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे, सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. मग असं काय आहे? जर महासत्तेचं सूत्र कुठे असेल, जगात कुठंच शोधू नका. आजच्या दिनी एकच सांगतो, भारत देशाची प्रतिज्ञा फक्त अंतःकरणामध्ये रुजवा, भारत देश खऱ्या अर्थानं महासत्ता झाल्याशिवाय राहणार नाही. मग भारत देशाची प्रतिज्ञा काय आहे? भारत माझा देश आहे. पहिलं वाक्य आहे भारत माझा देश आहे. पण हेच वाक्य आम्ही नेमकं कोणत्या भूमिकेतून म्हणतोय? दोन भावांची जर जमिनीवरून वाद असतील आणि बांधावरती काढलेलं गवत त्यानं दुसऱ्याच्या बांधावर टाकलं आणि त्यानं विचारलं माझ्या बांधावर का टाकलं, तो सांगतो बांध माझा आहे, मी इथं घाण करेल बांध माझा आहे, मी इथं कचरा टाकेल बांध माझा आहे. या माझा शब्दामध्ये अहंकार आहे. आणि नेमकं हेच तत्व आम्ही आमच्या देशाबाबत वापरलं. या रस्त्यावर मी बाटली फेकेल, देश माझा आहे. या रस्त्यावरती मी थुकेल, देश माझा आहे. इथे मी घाण करेल कारण देश माझा आहे. या माझा शब्दामध्ये अहंकार आहे. ज्या दिवशी माझा या शब्दामध्ये स्वाभिमान येईल ना, त्या दिवशी बदल नक्कीच असेल. मी रस्त्यावर घाण करणार नाही, माझा देश आहे. या रस्त्यावर बाटली फेकणार नाही, माझा देश आहे. या रस्त्यावर कधीही घाण करणार नाही, भारत माझा देश आहे. ज्या दिवशी माझं स्वाभिमानानं म्हणाल ना, त्या दिवशी खऱ्या अर्थानं अंतकरणामध्ये रुजल्यानंतर आज करोडो हजारो कोटी रुपये स्वच्छता अभियानावर घालवण्याचे सरकारवर दिवस येणार नाहीत. पाहता पाहता प्रत्येक गावना गाव स्वच्छ झालेलं असेल आणि तेच हजारो कोटी रुपये आमच्या मुलांच्या शिक्षणासाठी वापरले जातील. नव्हे नव्हे तर मोफत शिक्षण घेऊन आमची मुदी मुलं उद्याची कलेक्टर होतील, उद्याचे डॉक्टर, इंजिनियर, वकील होतील. त्या दिवशी माझा देश खऱ्या अर्थानं स्वयंपूर्णतेकडे जाईल आणि महासत्ता होण्याकडे पहिलं पाऊल पडेल. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. विठ्ठल. आमच्या प्रतिज्ञेमध्ये दुसरं वाक्य आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. जर खरं सांगा, जर सारे भारतीय माझे बांधव आहेत हे आम्ही अंतकरणामध्ये रुजवलं असतं तर आज धर्माधर्मामध्ये जंगली, जाती जातीमध्ये वाद आणि संप्रदायामध्ये खऱ्या अर्थानं वाद निर्माण झाले असते का? हेही वाक्य प्रतिज्ञेप्रमाणे आम्ही अंतकरणामध्ये रुजवलंच नाही. आम्ही फक्त पाठ करून घेतलं, आमच्या मुलांच्या फक्त ते मेंदूत राहिलं, काळजामध्ये उतरलंच नाही. म्हणून आज महाराष्ट्रात नाही तर हिंदुस्थानच्या मातीमध्ये जाती जातीमध्ये वाद आहेत आणि धर्माधर्मामध्ये दंगली होतात. ज्या दिवशी प्रतिज्ञेची ही दुसरी ओळ आमच्या लक्षात येईल, सारे भारतीय माझे बांधव आहेत, मी धर्मांधर्मांमध्ये वाद निर्माण करणार नाही कारण तेही माझे बांधव आहेत, मी खऱ्या अर्थानं जाती जातीमध्ये वाद निर्माण करणार नाही, ते सुद्धा माझे बांधव आहेत. याचं विवेचन जर करायचं म्हटलं तर राष्ट्रगीताची पहिली ओळ आमच्या लक्षात घ्यायला हवी. फार सुसूत्रता आहे महाराज, फक्त आम्ही समजून घेत नाही. आमच्या राष्ट्रगीताची पहिली ओळ काय? जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. जन म्हणजे समस्त हिंदुस्थानचे समाज म्हणजे जन, मन म्हणजे ज्या दिवशी ते मनानं एकत्र येतील, भारत भाग्य विधाता. पुन्हा सांगतो, जन म्हणजे समस्त भारतीय जन, गण म्हणजे भारतातल्या सगळ्या जाती आणि धर्म, मन ज्या दिवशी मनानं एकत्र येतील, भारत भाग्य विधाता, भारत देशाचा भाग्योदय झाल्याशिवाय राहणार नाही. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती पहिल्यांदा आमच्या लक्षात यायला हवी. तिसरं वाक्य आहे, माझ्या देशावर माझे प्रेम आहे. इथं आमच्या आईवडिलांवर आज आमचं प्रेम राहिलं नाही, त्यांच्यासाठी आम्ही वेगानं वृद्धाश्रम तालुक्या तालुक्यात खोलतोय आणि देशावर आम्ही काय प्रेम करतोय याचा विचार करा. सध्या आमचं प्रेम खुलून कुठे येतं? आय सध्या आमचं प्रेम खुलून कुठे येतंय महाराज? साडेआठ हजाराच्या फुलाच्या गाडीत जी सजून आणली बायको नावाचा प्राणी, एवढं प्रेम करूनही ती काय म्हणती, तुम्हाला काही कळत, तुम्हाला काही कळत नाही. तरी आपण काय म्हणतोय, बरं आपलंही कार्ट तेवढं शान आहे ना महाराज. ते कॉलेजच्या गेटवर जाऊन तिला म्हणतंय, किती दिवस झाले मी वाट पाहतोय, तू प्रपोज करत नाही. तिने लांबूनच तिच्या का पाहिलं भो, चेहरा तुला खास नाही, अंगावर तुझ्या मास नाही, प्रपोज तुला काय खाक करू, उद्यापर्यंत जगायची तुझी आस नाही. तरी आपलं येडं म्हणतो नाही, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही.
लय अवघड आहे महाराज. बरं, ह्या विषयावर जायचं नाही, मूळ मुद्द्यावर येतो महाराज, लक्षात घ्या. या प्रजासत्ताकाच्या दिनी खऱ्या अर्थानं एक वचन आज मला तुमच्याकडून हवं आहे. जे वचन जर तुम्ही दिलं आणि त्यानुसार फक्त आम्ही एक वर्ष स्वतःला घडवण्यात प्रयत्न केला ना, पुढच्या वर्षी ज्या दिवशी प्रजासत्ताक दिन असेल, आमचा स्वातंत्र्य दिन असेल, खऱ्या अर्थानं माझी भारताची भूमी जगाच्या पाठीवर महासत्ता होईल. फक्त लक्षात घ्या, आम्ही प्रत्येकजण गावापासून तर दिल्लीपर्यंत प्रत्येकजण म्हणतो आमचा देश सुधारला पाहिजे, आमचा देश सुधारला पाहिजे, आमच्या देशाचा विकास झाला पाहिजे. पण शोकांतिका एक अशी आहे की आम्ही फक्त एवढंच वाक्य बोलतोय, देश सुधारला पाहिजे, पण त्यासाठी आम्ही काय करतोय हा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा.